नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHA'S KITCHEN MARATHI. आज आपण करणार आहोत बाजरीच्या पिठापासून खमंग टेस्टी नाश्ता. तर हा नाश्ता पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी ते मोठ्यांसाठी भरपूर प्रोटीनयुक्त हा नाश्ता आहे. अगदी न खाणारे पण आवडीने खातील अशी आजची आपली रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर आज आपण बाजरीच्या पिठाचा खमंग नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी जे मिरच्या लसूण लागणार आहे ते कट करून घेतलेला आहे. मी कांदा घेतलेला आहे बारीक कापून, लसूण घेतलेला आहे बारीक कापून आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहे. कोथिंबीर आणि उकडलेला अर्धा बटाटा घेतलेला आहे. जेवढा आपल्याला नाश्ता बनवायचा आहे तेवढे आपण यामध्ये साहित्य घेऊ शकता. तर साधारण 1 कप या ठिकाणी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये आता आपण बारीक कापलेला कांदा घालून घेणार आहोत. आधी कांदा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि जो उकडलेला बटाटा आहे तो आपल्याला हाताने कुस्करून टाकायचा आहे. त्याआधी आपण तीळ घालूया यामध्ये. 1 चमचा जिरं, जिरं चोळून घालायचं आहे म्हणजे याची बाजरीच्या पिठामध्ये चव छान येते आणि चवीनुसार मीठ. आता आपण हा जो उकडलेला बटाटा आहे, हा अर्धा उकडलेला बटाटा आहे, हा आता आपण यामध्ये हाताने कुस्करून घालणार आहोत. बटाट्यामुळे ह्या रेसिपीला खूप छान चव आणि खमंगपणा येतो, त्यामुळे बटाटा यामध्ये अवश्य घाला. तर आजची रेसिपी अगदी पौष्टिक आहे. लहान मुलांना जे खात नसेल त्यांना त्यांच्या शरीरामध्ये पोषक तत्वे किंवा पोषक घटक जाण्यासाठी आपण सर्व काही देत असतो. तर बाजरी हिवाळ्यामध्ये खूप पोषक आहे. तर तुम्ही तुमचे लहान मुले बाजरीची भाकरी खात नसेल तर असा नाश्ता तुम्ही बनवून देऊ शकतात, तर ते आवडीनं अगदी आवडीने खातील. आता आपण या पिठामध्ये सर्व साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जसं आपल्याला आपण भाकरीसाठी भिजवतो तसं एकदम घट्ट असं भिजवून घेतलेलं आहे, बघू शकता. तर आता आपण याला 5 मिनिटं साईडला ठेवून देऊया, म्हणजे यामध्ये सर्व साहित्य आणि पीठ एकदम छान मुरतंय. तर 5 मिनिटानंतर आपण हे पीठ आहे याला थोडंसं रोल करून घेतलेलं आहे आणि हे पीठ जसं आहे तसंच आपल्याला याला लाटून घ्या किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने, मी पुढे सांगणार आहे तुम्हाला कसं बनवायचं ते. तर या ठिकाणी मी अजिबात पिठाचा वापर केलेला नाही, सुक्या पिठाचा, तसंच मी घेऊन आणि लाटत आहे, बघू शकता तुम्ही. बिना पीठ घेताच मी याला लाटून घेत आहे. जेवढं आपल्याला पातळ करता येईल किंवा जेवढं मीडियम साईज आपल्याला जसं लागेल तसं आपण करू शकतो. पातळ गेलं तर कुरकुरीत होतील आणि थोडंसं मीडियम ठेवलं तर खुसखुशीत होतील, फरक एवढाच आहे. लहान मुलं जर कुरकुरीत खाणार असेल तर जास्त पातळ लाटा आणि तुमच्या घरामध्ये वृद्ध लोकं असतील त्यांना चावत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही थोडंसं जाडसरही ठेवू शकता, त्यामुळे खुसखुशीत बनेल. तर एक झाकण घेतलेलं आहे मी बरणीचं किंवा स्टीलचं छोटीशी वाटी असेल तर त्यांनीही तुम्ही करू शकता.
टोकाची वाटी, अशी काठाची वाटी असेल तर त्यांनी तुम्ही पाडून घेऊ शकता. अगदी बिस्किटाच्या आकाराचे आपण करून घेतलेले आहे. तर सर्व आपण असेच करून घेणार आहोत. जेवढं पीठ आपण वापरलेलं आहे त्याच्या आपण झाकणाच्या साहाय्याने याच्या तुम्ही याला टिक्की म्हणू शकता किंवा बाजरीचे तिखट बिस्किटही म्हणू शकता, काही म्हणू शकता. तर आपला हा बाजरीचा खमंग नाश्ता आपण करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण याच्या छोटे छोटे बिस्किटं किंवा टिक्की पाडून घेतलेली आहे, बघू शकता. तर आपण अर्ध्या पिठाचे असे करून घेतलेले आहे आणि तुम्हाला जर हे करणं अवघड वाटत असेल तर आपण पुढेही बघणार आहोत. तर आपले टिक्की बनवून झाल्याच्या नंतर त्यावरती थोडं थोडं तीळ टाकून हाताने प्रेस करून घेऊया, म्हणजे ते खायलाही खमंग लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जेवढी तीळ टाकायची आहे तेवढी तुम्ही टाकून याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना ते तेलात तीळ सुटणार नाही. तर आता हे जे उरलेलं पीठ आहे त्याचं मी तुम्हाला हातावरती बनवून दाखवते की तुम्हाला जर आधीची पद्धत आवडली नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करा. लिंबापेक्षा थोडा कमी आकाराचा उंडा घ्यायचा आहे आणि हातावरती गोल गोल करून घ्यायचा आहे आणि नंतर बोटाच्या सहाय्याने त्याला जसे आपण अनारशी थापतो तसं तुम्ही हातावरती थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी, जेवढी मध्यम पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता आणि त्याला तीळ लावून घ्यायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण करून घेतलेले आहे. तर साईज अगदी सारखीच येते आणि त्यामध्ये दिसण्यामध्ये काही फरक पडत नाही, पण तुम्हाला जी पद्धत योग्य वाटत असेल ती तुम्ही करू शकता. जोपर्यंत आपण टिक्की पाडून घेतो तोपर्यंत एकदम कमी गॅसवरती मी तेल गरम करायला लावलेलं आहे आणि तेल एकदम आपल्याला थोडंच ठेवायचं आहे, आपल्याला डीप फ्राय करायचं नाही, शेलो फ्राय करायचं आहे. त्याच्यामुळं अगदी तेल मी मीडियम ठेवलेलं आहे आणि एकदम कमी गॅसवरती तेल तापून घेतल्याच्या नंतर कमी गॅसवर साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला हे तळायला लागतात. एकदम खमंग बघू शकता तुम्ही, मस्त चॉकलेटी रंग आलेला आहे आणि तेवढेच ते आतमधून खमंग भाजलेले आहे. तर एवढा छान म्हणजे मला वास येतो आहे, पण खाताना तुम्ही एवढे टेस्टी लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आपली आजची रेसिपी बनवून तयार आहे. जास्तीत जास्त बाजरीचे प्रकार तयार होत नाहीत, तर आपण हा नवीन प्रकार बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपली आजची रेसिपी पूर्णपणे बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही किती क्रंची झालेली आहे आणि किती मस्त क्रंची असा आवाज येत आहे आपल्या रेसिपीचा. तेवढीच आतमधून खुसखुशीत आणि टेस्टी पण झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.